नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत काव्या आणि पार्थ यांचा एक दिवसाचा संसार. काव्याने पार्थसाठी चुलीवरती छान अशा भाकरी बनवलेल्या असतात, तर पार्थसुद्धा काव्यासाठी कंदील घेऊन येतो. पार्थ हा काव्याच्या चेहऱ्यावरती येणारे जे केस असतात ते हळुवारपणे बाजूला करतो आणि प्रेमाने एकटक कॉन्टिन्युअसली तिच्याकडे पाहू लागतो. बॅकग्राऊंड म्युझिक पण खूप छान असतं आणि एकमेकांमध्ये हरवलेले असतात. इकडे आपण पाहत आहोत नंदिनीने वसुआत्याला एक्सपोज केलेला आहे, परंतु वसुआत्या मान्य करत नाही. त्यावरती पिऊलासुद्धा सगळेजण खोटं ठरवतात आणि तुझ्यावरती आम्ही विश्वास का ठेवायचा असं सुरू असतं. रम्या म्हणते, जर का 24 तासाच्या आतमध्ये तू सिद्ध नाही केलं तर तुला हे घर सोडून निघून जावं लागेल. तर आता हे चॅलेंज नंदिनीने ॲक्सेप्ट केलेलं आहे. चुटकी वाजून नंदिनी म्हणते, ठीक आहे, चॅलेंज ॲक्सेप्टेड, 24 तासाच्या आत मी सिद्ध करेनच.